आज आम्ही शेरूला घेऊन आलो आहे पिंपळे सौदागरमध्ये एक डॉगसाठीचं स्पेसिफाय गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये आज पहिल्यांदाच शेरू आला आहे. आणि अ, शेरू तेवढा फ्रेंडली नाही आहे, पण आता बघूया तो कसं करतोय. एकूणच शेरूच्या एक्साइटमेंट सांगतायत की शेरू आज धुमाकूळ करणार आतमध्ये. <laughs> शेरू फाईट नाही करायची कोणाबरोबर, नाही येऊन देणार नाहीत आपल्याला परत इथं. बघ, फ्रेंड्स फ्रेंड्स करायचं, फ्रेंडशिप करायची, फाईट नाही करायची कोणाबरोबर.
चल चल, आज चल, आज
चलो.
चल.
श- शेरूला बाहेर घेऊन आला की शेरूचा हमखास कार्यक्रम असतो. प्रत्येक झाड, प्रत्येक फूल बघितला की त्याचा पाय वरती होतो.
चल चल.
आणि एक रिझन आहे की त्याला बाहेर फारसं घेऊन जात नाही. घरी त्याला भरपूर स्कोप आहे खालीवर दंगा करायला. आणि शेरू पूर्ण असा इज्जतीचा फालुदा करून टाकतो मग. आणि ती एवढी शुशू कुठून येते ती काय कळत नाही त्याची. ए चल पिलू, मस्ती नाही करायची.
शेरू तुझा भाऊ आहे तो, तुझ्यासारखाच दिसतो.
हो पिल्लू, फ्रेंडशिप फ्रेंडशिप करायची पिलू. हा, गुड बॉय, गुड बॉय. ए ए ए ए हे बघा, शेरूने केली फाईट, वातावरण टाईट.
हा सेम शेरू सारखा दिसतो.
हा हा शेरू सारखाच आहे.
ती आहे
अरे
डिट्टो.
शांत निवांत रेस्ट घेते. शेरूची गंमत बघा आता. शेरू जेवढे जेवढे त्याचे
चल चल चल. भाऊ तुझी हाईट बघ शेरू, तुला कळतंय का तुझी हाईट आणि त्याची हाईट?
<laughs>
तुझ्या डबल हाईटीचा होता रे तो, पायात फिरवला असता त्याने तुला.
शेरू, हा आपलं वजन फक्त चौदा किलो आहे.
बस सगळे भाऊबंद मिळून इथं लोळवतील तुला.
फ्री हँड नाही सोडू शकत पण आपण त्याला.
नाही, थोडीशी सवय होईपर्यंत. हे आता गार्डनमध्ये
त्याला फ्री हँड.
भरपूर इथले आजूबाजूचे रहिवासी आहेत की ते आपापला डॉग घेऊन आलेत.
चल भाई.
हे सगळे डॉग रिकामे सोडलेले आहेत. शेरूला अजून तरी आम्ही रिकामा सोडायचा विचार नाही करत. खूप ॲक्टिव्ह आणि ॲग्रेसिव्ह आहे. थोडंसं या वातावरणात रुळायला त्याला वेळ लागणार, त्याच्यानंतर तो फ्रेंडली होऊ शकतो. पण हे बघा, भरपूर डॉग्स आहेत, वेगवेगळ्या प्रजातीचे डॉग आपल्याला इथं पाहायला मिळतील. डॉग गार्डन ही संकल्पना आपल्याला फक्त शहरामध्येच पाहायला मिळू शकते. शहरामध्ये बरेच डॉग हे फ्लॅटमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहतात, त्यामुळे त्यांना फार मोकळं वातावरण मिळत नाही आणि त्यांचीही सुविधा व्हावी यासाठी पिंपळे सौदागरमध्ये एक छानसं डॉग गार्डन आहे. अनेक डॉग आहेत, सगळे रिकामे सोडलेले आहेत. शेरूला आम्ही आता पहिल्यांदाच इथं घेऊन आलो आहे, त्यामुळे आम्ही ही रिस्क घेऊ शकत नाही. पण एक दोन तीन वेळा घेऊन आल्यानंतर शेरू कसा रिॲक्ट होतोय बघू.
तो बाहेर आला तरी कसा आहे तो?
हो हो हे बघा, हा जाळीवाला जो सेक्शन आहे हा सेक्शन खास डॉगना
काय वय मुलाचं? सोशलाइज केलेलं नाहीये.
सुरुवातीला सुरुवातीला आणल्यानंतर डॉग फ्रेंडली राहत नाहीत, त्यामुळे त्यासाठी हा पूर्ण जाळीवाला सेक्शन आहे की त्याच्यामध्ये
सोशलाइज डॉग सोबत नाही, बाकी सोबत खूप जास्त.
बाहेर येत नाही. माणसं येतात पण तो भेटतो आणि तो सोशलाइज झालेला आहे.
त्याला निवांत सोडून द्यायचा.
बाहेर जास्त येत नाही.
बाकीचे डॉग त्याच्याबरोबर अशी फ्रेंडशिप करण्यासाठी येतील आणि त्यानंतर
बट तो घरी मोकळा.
तरी म्हणजे माणसं जास्त येतात ना.
तो थोडासा फ्रेंडली होऊन जाईल.
आता हॅलो,
पण
हा, माणसांशी ओके तो, बट
हा कोण?
शेरू अटॅकिंग मोडमध्ये आहे, फ्रेंडशिप करत नाही आहे.
नाहीये.
सोड ना त्याला, इकडे कोण बाहेर येत नाही. तो कुठून येतो का तो?
नाही, तो अग्रेसिव्ह आहे ना थोडं डॉग साठी.
आता अग्रेसिव्ह आहे का याच्या बरोबर?
हां
हा, तू इकडे बघ.
ओके.
फर्स्ट तू जेव्हा तो होता, तू त्याला लीश टाईट पकडतोय, तुझं सगळं टेन्शन त्याच्यावरती.
हां
तो वास्त बाहेर गेलेला
अच्छा.
हे बघा.
नाहीये, सोशलाइज झालेला नाहीये असेल, तो सोशलाइज कमी झालेला असेल,
हां हम्म.
हो हो.
पण त्याच्या प्रेशरमध्ये तुझं जास्त पूर्ण प्रेशर.
हां.
हा, आता चिंट्या इकडे.
ती लिस्ट काढ बरं काऊन ते.
ते लीश पकड त्याला, लीश पकड आणि मी आतमध्ये येतो.
होय.
ओके, लूज.
ठीक आहे.
हा, खालतून लाग. हा लक्ष देतोय का त्याला? नाही. हा काय करतो?
त्याला न्यूट्रल पण नाही ना केलेलं.
आपण न्यूट्रल झालेलं नाही. ह्याला जर संतापाला कटलेट करेल तुझं, पण तो कमांड विचारणार
हा
ए बेटा, कसा आहे तू?
बिफोर डुईंग.
होय.
याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे.
त्याने त्याला सांगितलं की मी नो अँड तुझ्याबरोबर भांडण नाहीत करत.
मैत्री.
तो सेपरेट जात होता, तर त्याने मोका घेतला चौका मारायला. स- त्याला आतापर्यंत त्याच्याहून मोठं शिवाजी भेटलेलं नाही.
<laughs>
हा हा
ह्याला भेटलंय भेटलंय भेटलंय. त्याचं दोन तीन वेळा त्याला चांगला असं पूर्ण हे केलंय. खाली बस, खाली बस, बस खाली. डॉग वाला ट्रॉमा आहे ना.
ते कापता येतं रे. फक्त त्याला एकच सांग, शिस्त लागते आणि मेहनत लागते आपल्याकडे. कंटिन्यूस कंटिन्यूस. ठीक आहे. दुसऱ्यांदा परत काय हरकत नाही, मी मागत लागत. दुसऱ्यांदा झालं दोन नोकरी.
हा शेरूशी फ्रेंडशिप करण्याचा प्रयत्न आहे. एक जर्मन शेफर्ड डॉग जो आहे की तो चाळीमध्ये सोडला आहे की त्याचे ओनरसुद्धा त्या गोष्टीला ॲग्री आहेत आणि डॉ डॉग कसे रिॲक्ट करत आहेत, त्यांची फ्रेंडशिप कशी होते, की ते एकमेकांना कसे आजमावत आहेत, हे त्याचा हा प्रयत्न बघा.
व्हिडिओ काढ.
ते त्याचे डॉग घेऊन गेले आहेत आणि शेरूनं पहिल्यांदा अटॅक केला.
नाही, एक इश्यू आहे, बार्क नाही केलं त्याने.
हा,
हा, तो साईड वरनं गेला खावायला.
ऍक्च्युली त्याचा ट्रॉमा काय आहे ना,
हाय,
तो ज्यावेळेस घरून पळून जायचा त्यावेळेस त्याला दोन तीन वेळा, फिमेल आहे का ती?
चिडला असेल तर मग करेक्शन कर. हे सगळं ठेवून उपयोग नाही. हात तुझा हात तुटणार. ठीक आहे, शंभर रुपयाला लागते, शंभर रुपये.
अच्छा, चोकची आहे ना ती.
चोक चेंज करायची झालं तर काय होत नाही त्याला. पण तुला जर माहिती आहे तो कसा रिॲक्ट करणार आहे, तू करेक्शन त्याच वेळेला आणायचं.
जाणार.
You have to प्रिएम्प्ट, म्हणजे व्हायच्या एक सेकंड आधी नाही.
तिचं नाव काय होतं?
लुसी.
नाही नाही दुसरं नाही. लॉली का लॉली काहीतरी होतं. शेरू, पप्पा काय करतोय? जा बाहेर, जा बाहेर, पळ, जा बाहेर.
चल ये पिलू बाहेर, बाहेर ये चल.
ये इथे, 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 इथे. शेरू, पाय काढ, पाय काढ, पाय काढ, पाय काढ ना, पाय काढ. हा, ये इकडे, चल.
शेरू ए चल घरी जायचं.
चल इकडे, चल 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 इकडे पटकन, चलो. शेरू,
आणि असा होता शेरूचा गार्डन मधील पहिला दिवस.
ब्लॉग आवडल्यास ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.
शेरूचा <laughs> like share Subscribe करा.
ब्लॉग आवडल्यास like, share, subscribe. चला.